अ, नमस्कार सगळ्या शेतकरी बंधूंना.
हं.
अ, मी Nitin Pawar. आज मी आलोय नांदूर खंदरमाळ पठारावरती, अ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, आत्ताचा अहिल्यानगर. तर अ, मी आज आलोय आमचे शेतकरी मित्र अ, अर्जुन अ, जाधव अ, यांच्याकडे. तर अ, मी
दत्तात्रय जाधव, राहणार नांदूर खंदारमाळ, मोरेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अ- अहिल्यानगर.
जिल्हा बियाणं घेतलं तर त्या बियाण्याची तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
हो, चांगली वाटली. हे काय, हे आता आपल्या हातामध्ये तीच आहे सर.
बरं बरं. तर अ, तुम्ही जे माझ्याकडून बियाणं घेतलं होतं ते किती किलो बियाणं घेतलं होतं?
मी ते दोन किलो घेतलं होतं.
बरं. जेव्हा तुम्ही माझ्याकडून बियाणं घेतलं तर तुम्ही जेव्हा शेतात टाकलं तर तेव्हा त्या बियाण्याची उगवण क्षमता किती टक्के होती?
हं. उंग उगवण क्षमता ती साधारणतः शंभर टक्के झाली जमा.
शंभर टक्के जमा झाली.
हां,
तुम्ही माझ्याकडून किती किलो बियाणं घेतलं होतं?
दोन किलो घेतलं होतं.
दोन किलो बियाणं घेतलं होतं. तर अ, तुम्ही बियाणं घेतलं, तुमचा कांदा निघाला, तर कांद्यामध्ये तुम्हाला अ, अ, कांदा दुबाळ का निघाला का किंवा कांद्याला डेंगळं आले का?
नाही नाही, तसं काहीच नाही आठवण.
किती प्रमाणात काय आलं का?
नाही नाही, आ- आलंच नाही.
आलंच नाही.
हां, नाही नाही, कुठल्याच प्रमा प्रमाणामध्ये आढळलंही नाही आणि निघलं पण नाही.
कुठल्याच प्रमाणाचा दुबाळका कांदा नव्हता. बरं बरं. तुम्हाला कांद्याची क्वालिटी कशी वाटते आत्ता?
चांगली हे पाहिजे माझ्या हातामध्ये आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता अ, कांद्याची क्वालिटी. यांच्या हातात पण आहेत, आपले शेतकरी मित्र आहेत अर्जुन अ, जाधव सर. तर अ, ते त्यांच्या हातात तुम्ही का आपल्या कां आपल्या बियाण्याच्या कांद्याची क्वालिटी बघू शकता. आणि त्यां त्यांनी सांगितलंय आपल्याला की क्वालिटी चांगली आलेली आहे. तर मी त्यांना एक सांगतो की तुम्ही आपल्याकडून बियाणं घेतलं तर तुम्ही काय सांगणार आपल्या शेतकऱ्यांना?
नाही नाही, म्हणजे नाही का, माझ मी तुमच्याकडून बियाणं घेतलं का नाही, मला रिझल्ट पण चांगला आणि बियाण्याची क्वालिटी पण पण चांगली व्यवस्थित वाटली.
हां. बर. आता मार्केटमध्ये आपल्या कांद्याला काय दर भेटतोय?
आपल्या कांद्याला मी जा- जागेवरच दिला, म्हणजे जागेवर अडीच अडतीस रुपयांनी जागेवर दिला आणि त्याच्यातलाच दोन नंबर जो आहे तो तेहतीस रुपये किलोनी दिला.
जागेवरच दिला. बर. आणि तुम्हाला मार्केट जवळचं मार्केट कुठलं आहे?
आळेफाटा, संगमनेर.
बर. तर मग तुम्ही माझ्या शेतकऱ्यांना आपल्या बियाण्याबद्दल काय सांगाल की बाबा?
नाही, बियाण्याची क्वालिटी एकदम एक नंबर आहे.
हां,
तशी काय पा शंका काय जोगा काहीच नाही, एकदम म्हणजे व्यवस्थित आहे बियाण्याची.
तुम्हाला आपल्या बियाण्याबद्दल काय तक्रार वगैरे आहे का?
नाही नाही नाही, त्यात नाही नाही नाही.
काहीच तक्रार नाही आहे. आणि तुम्ही तुम्हाला बियाण्याची माहिती कशी मिळाली?
बियाण्याची माहिती हा Nitin Pawar साहेब यांच्याकडून मी घेतो बियाणं. मग मी त्यांना पण याच्यावर अं, म्हणजे नाही फोन केला, मला बियाणं पाहिजे म्हणून.
बर.
त्यांनी मला ते कुरिअरच्या साहाय्याने मला पोच
कुरिअरच्या सहाय्याने तुम्हाला पोस्टाद्वारे तुम्हाला बियाणं भेटलं.
बियाणं भेटलं,
मग तुम्हाला मी पहिले बियाणं दिलं, त्यानंतर तुम्हाला पैसे दिले, बरोबर की नाही?
पैसे दिले. हां, नाही नाही नाही, फ फसव
यात काय फसवा फसवी झाली का? तुम्हाला काय वाटतं का असं की फसवणूक होईल असं?
नाही नाही, तसं काही नाही.
हां,
मला तर म्हणजे माझ्या म- माहितीप्रमाणे मला शंभर टक्के कांद्याच्या बियाण्याबद्दल पण व्यवस्थित माझा रिझल्ट भेटला. कांद्याच्या बियाण्यातही काय खोट वगैरे काहीच नाही.
काहीच नाही.
हां,
तर अ, आपले पुढील जे बी शेतकरी असतील त्यांनी आपल्यावर विश्वास अ, तुम्ही दाखवू शकता. हे तुमच्या पुढे रिझल्ट आहेत.
नाही.
अ, मी डायरेक्ट आज अ, आमच्या अर्जुन अ, जाधव सरांच्या शेतावर आहे. त्यांच्या शेतातून आपण अ, हा व्हिडिओ शूट करतोय आणि माझा प्रयत्न एकच आहे की शेतकऱ्यांपर्यंत चांगलं बियाणं पोहोचलं पाहिजे, अ, हेच माझा उद्देश आहे. अजून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, बाकीच्या बियाण्यांमध्ये आणि आपल्या बियाण्यांमध्ये जो दर असतो, जो प्राइस असते, त्या प्राइसमध्ये काय डिफरन्स वाटतो तुम्हाला?
नाही, लय फरक आहे. हा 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 फरक जवळजवळ अं, बहुतेक म्हणजे निम्म्याचा जरी फरक म्हणला तरी काय हरकत नाही.
लय फरक आहे. म्हणजे तुम्हाला एक वाजवी दरात तुम्हाला हे बियाणं उपलब्ध झालेलं आहे आणि घरपोच बियाणं तुम्हाला उपलब्ध.
हा हा उपलब्ध झाले. घरपोच बियाणं कुरिअरच्या साहाय्याने मला घरपोच बियाणं आलं. मी जाऊन तिथून घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्यांना अं, फोनपे पैसे पेड केले.
बरोबर, धन्यवाद, तुमचं खूप खूप आभारी आहे.